नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता सिद्धार्थ चांदेकर हा नेहमी चर्चेमध्ये येत असतो. मात्र यावेळी सिद्धार्थची आई सीमा चांदेकर या चर्चेचा विषय ठरत आहेत आणि यामागचं कारणही तेवढंच खास आहे. सिद्धार्थच्या आईने म्हणजेच सीमा चांदेकर यांनी आता नव्या प्रवासाला सुरुवात केली आहे. सिद्धार्थ चांदेकरची आई सीमा चांदेकर यांनी स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू केला आहे. त्या आता बिझनेस वुमन झाल्या असून त्यांनी पुण्यामध्ये त्यांचं स्वतःचं दुकान उघडलं आहे. सीमा चांदेकर यांनी पुण्यातील अरण्येश्वर परिसरात खाण्याचे दुकान सुरू केले आहे. त्यांनी सीमा फूड्स या नावाने दुकान सुरू केलं असून या दुकानात सर्व घरगुती गोष्टी मिळणार आहेत. आईच्या या नव्या प्रवासासाठी लेक सिद्धार्थने एक खास पोस्टही आता शेअर केली आहे. सिद्धार्थ चांदेकरने पोस्ट शेअर करत लिहिलं आहे, नवीन बिझनेस, नवीन inning, proud of you आई. पुण्यात अरण्येश्वर चौकात माझ्या आईचे नवीन दुकान, सर्व घरगुती गोष्टी, जरूर भेट द्या. सिद्धार्थने ही पोस्ट शेअर करताच अनेकांनी या पोस्टवर कमेंट्स करत सिद्धार्थच्या आईचे सीमा चांदेकर यांचे अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.